आज महाराष्ट्रामध्ये 3 वर्ष झाली, 3 वर्ष लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या इलेक्शन्सच होत नाही. असं कधी झालंय का? 3 वर्ष म्हणजे आपण संविधान, सुप्रीम कोर्टातून आलेले निर्णय कशालाच मान्यता द्यायला तयार नाही आहे आणि लोकही शांत आहेत. आज नगरसेवक नाही आहेत, गटारं भरतात, पाणी नाही आहे, रस्ते खड्ड्यात पडलेत, काय नाही. एक तो आयुक्त बसलाय, त्याला मुख्यमंत्री कार्यालयातनं 4 फोन येतात, 40 जणांची कामं होतात जे जनतेजवळ आहे. सामान्य माणसाचं काय? जिल्हा परिषदेचे रस्ते होत नाही आहेत, काय कोण बोलणार? कोणीच बोलत नाही. सत्तेच्या चक्रात आपण इतके अडकलो आहोत की आपण आपली मूळ भूमिका हीच विसरतो.
पण मग
म्हणजे कालपर्यंत फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडणारा माणूस हा कधी गोळवलकरांच्या मांडीवर जाऊन बसतो कळतच नाही. म्हणजे हे जे काय रातोरात होतं त्याचं तर मला फारच आश्चर्य वाटतं.
नाही, हे जे रातोरात होतं याविषयी आता तुम्ही हा थेट हा मुद्दा मांडलेला आहे की ही जे विचारधारेचं परिवर्तन आपण म्हणू किंवा मन परिवर्तन जे आपण झालंय त्याविषयी तुमचं काय थेट मत आहे?
असं हे मनपरिवर्तन होत नाही, आपण फक्त सत्तेच्या लालसेपोटी हे सगळं करत असतो. अशी मतं परिवर्तित होत नाही हो. 30-30 वर्ष ज्या विचारांनी तुम्ही, म्हणजे आता माझं विचार तर 30-30 वर्षाचा अभ्यास असतो, आपण त्याच्या विचारांच्या मागे गेलेलो असतो. आपल्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे ना. मी जेव्हा उद्या एखाद्या पक्षात जायचं ठरवीन, माझे विविध ट्विट्स आहेत, माझं विविध समाज, मी विविध लिहिलेले लेख आहेत, माझं पुस्तक आहे स्वतःचं, लोक थुंकतील ना माझ्यावरती. जर ते थुंकले तरी मी रुमालाने पुसेन आणि परत सत्तेवर बसेन, असं जर म्हटलं तर मग सगळं संपलं.